काही वर्षापूर्वी मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये छोट्या छोट्या भूमिका करणारी एक अभिनेत्री होती. त्यांचं नाव आहे अलका पुणेवार. तर यांचं मूळ कुटुंब जे आहे ते उत्तर प्रदेश राज्यामधलं आहे. आता अलका पुणेवार या कुटुंबाच्या समवेत मुंबईमध्ये, मुंबईच्या जवळचं ठाणे, त्या ठिकाणचं कोपरी भाग आहे, त्या ठिकाणचं स्वस्तिक पार्क आहे, या भागामध्ये राहत होत्या. त्यांच्याबरोबर ते त्यांचे पती होते संजय पुणेवार. त्यांना दोन जुळी मुलं होती आणि म्हणजे 19 वर्षाची मुलं होती प्रतीक आणि पियुष. अलका आणि संजय पुणेवार यांच्या लग्नाला जवळजवळ 20-22 वर्ष झालेली होती. सुखाने संसार सुरू होता. अलका पुणेवार या अभिनेत्री आणि संजय पुणेवार हे हवाई दलामध्ये काम करणारे होते किंवा अधिकारी होते आणि मुलं शिक्षण घेत होते. एक इंजिनिअरिंग करत होता, दुसरा मॅनेजमेंटचा कोर्स करत होता. सगळं काही सुरळीत सुरू होतं. तारीख आहे 27 डिसेंबर 2013. आता या दिवशी अलका पुणेकर यांनी त्यांच्या पतींना सांगितलं की त्यांचं मुंबईमधल्या उरण या ठिकाणी एक स्टेज शो आहे, प्रोग्रॅम आहे आणि त्याच्यानंतर एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी त्यांना पुण्याला जायचं आहे. आणि त्यानंतर म्हणजे उरणमधला कार्यक्रम संपल्यानंतर आयोजक जे आहेत ते ठाणे रेल्वे स्टेशनवरती गाडी पाठवणार आहेत आणि त्याच्यानंतर कार्यक्रम संपल्यानंतर तीच गाडी त्यांना सोडवायला पुण्यातनं येणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती त्यांनी पतीला दिलेली आहे. आणि यांचं अलका पुणेवार यांचं शेड्यूल जे आहे ते शूटिंगचं शेड्यूल बिजी असतं किंवा त्यांना सतत घराच्या बाहेर राहावं लागतं आणि त्यामुळे ह्याच्यात काही वेगळी गोष्ट नव्हती, नवीन गोष्ट नव्हती. त्यानंतर मग सकाळी नाश्ता करून संजय पुणेवार हे पत्नीला घेऊन ठाणे या ठिकाणचं रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी आले आणि तिथं पत्नीला सोडलं आणि त्यानंतर ते त्यांच्या कामासाठी निघून गेले. नंतर दिवसभर त्यांनी त्यांचं काम केलं, संध्याकाळी घरी आले. रात्रीच्या 10च्या सुमारास घरी आले, मात्र तोपर्यंत पत्नी जी आहे ती घरी आलेली नव्हती. आता अलका ज्या आहेत त्या शूटिंगवरून कधीकधी त्यांना यायला उशीर होतो, कधीकधी त्या येतही नसायच्या आणि त्यामुळे मग घरच्यांनी जेवण वगैरे केलं आणि रात्री अलका यांना फोन लावला, मात्र त्यांचा फोन बंद होता. अनेक वेळा फोन केला, डायल केले, तरीसुद्धा त्यांनी काही फोन उचलला नाही, फोन काही लागला नाही, संपर्क झाला नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की त्यांचं काम असतं, कार्यक्रम असतात, त्यामुळे त्या बोलू शकत नसतील, त्यामुळे मग यांना वाटलं की आपण उद्या बोलूया. दुसरा दिवस उजाडला. आता सकाळीच मग पती जे आहेत त्यांनी पुन्हा एकदा पत्नीला फोन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांच्या फोनवरती अलका यांचा एक SMS आलेला होता. सकाळी साधारण पहाटेच्या सुमारास हा SMS आला होता आणि याच्यामध्ये अलका कुठे आहेत किंवा त्या कधी येणार आहेत याच्याबद्दल लिहिलेलं नव्हतं. तर त्याच्यामध्ये त्यांचा मुलगा जो आहे त्याला त्यांनी सांगितलं होतं की त्यांचा बायोडाटा हा एका कुठल्या तरी कंपनीला मेल करायला सांगितला होता.
आता हा मेसेज पती यांनी वाचला, त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न केला, पण पत्नीचा फोन काही लागला नाही, संपर्क काही झाला नाही. पण नंतर मात्र मग पतीला मुलांना काळजी वाटायला लागली होती, कारण यांचा फोन बंद येतोय आणि पाठीमागं असं कधीच घडलेलं नाही की त्यांचा अशा पद्धतीनं फोन बंद होता, कारण कदाचित काही वेळ लागेल पण नंतर त्या रिकॉल करत होत्या, पण आता त्यांचा फोन काही लागला नाही. आता हळूहळू अलका घरातून गेलेला जवळजवळ 36 तास झाले होते. आता याच काळामध्ये त्या कुठं आहेत, काय करतायत आणि परत कधी येणार आहेत याच्याबद्दल काहीही माहिती यांना मिळत नव्हती आणि त्यामुळे सगळेच घरातली मंडळी काळजी करत होते. alka punewar ज्यावेळेस आउटडोअर शूटिंगसाठी बाहेर जातात त्यावेळेस त्या मोबाईल कधीच बंद ठेवत नव्हत्या. पाठीमागच्या 20-22 वर्षामध्ये ही पहिली वेळ होती आणि अखेर मग पती जे आहेत त्यांना टेन्शन यायला लागलं, काही बरं वाईट तर झालं नाही ना, आणि त्यामुळे मग त्यांनी सगळे मित्र मंडळी वगैरे यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली, नातेवाईकांकडे चौकशी केली, पण कुठूनही यांच्याबद्दलची काही माहिती मिळाली नाही. आणि अखेर शेवटी 30 डिसेंबर 2013 रोजी कोपरी पोलीस ठाण्यामध्ये ते गेले आणि त्यांनी आपली पत्नी बेपत्ता झाल्याची माहिती दिलेली होती. आता त्या ठिकाणी तक्रार नोंदवण्यात आली, तपासाला सुरुवात झाली. हे प्रकरण एका प्रतिष्ठित कुटुंबातील आणि एका चित्रपटात काम करणाऱ्या अभिनेत्रीच्या गायब होण्याचं होतं. आता ही माहिती वरिष्ठांना पण पोहोचली गेली, सगळीकडे शोध सुरू झालेला होता. आता बेपत्ता व्यक्तीची नोंद करून पती जे आहेत ते घरी परतले. त्यावेळेस त्यांचा मेहुणा त्यांना भेटायला आला किंवा त्यांचा मेहुणा जो आहे त्याचा फोन आला आणि त्या माध्यमातून त्यांना अशी माहिती मिळाली की मुंबई पुण्याच्या रस्त्यावरती एक कार जी आहे ती खोल खड्ड्यामध्ये पडलेली आहे आणि त्या गाडीमध्ये alka punewar यांच्या संबंधित काही कागदपत्र सापडलीत. खोपोली पोलिसांनी ही माहिती त्यांना दिलेली आहे अशी माहिती या पतीला समजली आणि त्याच्यानंतर कुटुंबातली सगळी मंडळी जी आहे ती खोपोली पोलीस स्टेशनकडे आलेली आहेत आणि हीच माहिती कोपरी पोलिसांनासुद्धा मिळालेली होती. आणि हे दोघं म्हणजे घरातली मंडळी पोहोचण्यापूर्वीच कोपरी पोलीस ठाण्याचे पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले होते आणि कार पाहिल्यानंतर ज्यावेळेस संजय त्या ठिकाणी म्हणजे पती त्या ठिकाणी पोहोचले, त्यांनी ती कार पाहिली, त्यावेळेस ही कार अलका यांची नाही असं सांगण्यात आलं. आता खड्ड्यात पडलेल्या कारमधून खोपोली पोलिसांना काही कागदपत्र सापडली होती आणि या कागदपत्रामध्ये alka punewar यांचा पासपोर्टसुद्धा होता किंवा त्यांची कागदपत्र होती. कोपरी पोलिसांनी मग सगळी कागदपत्र ताब्यात घेतली, कारची तपासणी केली आणि या अपघातात जीवितहानी झाल्याचं म्हणजे झाली नाही असं समजत होतं आणि त्यामुळे मग पतीनं सुटकेचा निश्वास टाकलेला होता. गाडी खड्ड्यामध्ये पडली होती, मात्र चालक त्याचा कुठेही दिसत नव्हता आणि ही गाडी जर अलका यांची नाही तर मग गाडी कोणाची आहे आणि मग दुसऱ्याच्या गाडीमध्ये alka punewar यांचे कागदपत्र कसे काय आले होते, ते नक्की काय प्रकरण होतं हे. आता आधीच अलका ज्या आहेत त्या बेपत्ता होत्या आणि खड्ड्यात पडलेली कार, तिचा झालेला चेंदामेंदा हे सगळं संभ्रमात टाकणारं होतं. आता पोलिसांनी या प्रकरणामध्ये काहीतरी खोलकट असण्याची शक्यता आहे असं त्यांना वाटत होतं. आता हे प्रकरण एका हाय प्रोफाईल कुटुंबाशी संबंधित होतं, त्यामुळे मग या प्रकरणाचा सगळ्या बाजूने तपास सुरू झालेला होता.
पोलिसांची अनेक पथकं तयार करण्यात आलेली होती आणि वरिष्ठ पोलिसांचाही या सगळ्यामध्ये समावेश होता आणि त्या सगळ्यांनी तपासाला सुरुवात केलेली होती. या सगळ्यामध्ये अलका पुणेवार या बेपत्ता होऊन जवळपास काही दिवस लोटले होते. पोलीस पथक जे आहे ते अजूनही त्यांच्या कुटुंबाची चौकशी करत होतं. आता पती, त्यानंतर मुलं, ह्या सगळ्यांना पोलिसांनी बोलवलं आहे, त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी पतीचा मोबाईलसुद्धा ताब्यात घेतला आहे, त्याच्यातनं सुद्धा काही माहिती घ्यायला सुरुवात केली होती. ज्यावरती SMS आलेला होता तो SMS सुद्धा पोलिसांनी पाहिलेला होता आणि ज्या नंबरवरून हा मेसेज आला होता त्याच नंबरवरून मेसेज आल्यानंतर काही सेकंदानंतर दुसऱ्या एका फोनवरती फोन करण्यात आलेला होता. त्यामुळे पोलिसांनी हा फोन दुसऱ्या कोणाला, म्हणजे यांना मेसेज आला आणि दुसऱ्याला फोन गेला होता, तर दुसऱ्या कोणाला फोन केला होता ते पाहिलं तर तो नंबर होता आलोक पालिवाल नावाच्या एका तरुणाचा. पण त्याचा नंबर जो आहे तो पाठीमागच्या 5-6 महिन्यापासून बंद असल्याचं समजलेलं होतं. आता मात्र तपासाची दिशा बदललेली होती. आलोक पालिवाल नक्की कोण आहे त्याचा शोध सुरू झालेला होता. पोलिसांनी त्याचं सिम कार्ड पाहिलं, त्यानंतर त्याच्या कंपनीकडे चौकशी केली, त्यानंतर त्याचा मोबाईल कोणता होता, त्या मोबाईलमध्ये आता दुसरा सिम कार्ड होतं त्याच्यामध्ये, मग त्या मोबाईल त्याच्यानंतर आता नवीन सिम कार्ड कोणतं आहे वगैरे, अशाच पद्धतीनं सगळी गोष्ट सगळी माहिती पोलिसांनी सखोल तपास केलेला आहे. आणि त्यानंतर त्याचा जो नवीन नंबर होता त्या नवीन नंबरचे कॉल डिटेल काढले होते. त्यावेळेस लक्षात आलं की हा जो नवीन नंबर आहे त्या नवीन नंबरवरून अलका पुणेवार यांच्याबरोबर ती सतत बोलणं होत होतं आणि म्हणजे अत्यंत जवळचे संबंध आहेत असं याच्यातनं समजत होतं. आता पोलिसांनी मग अलकाच्या पतीला आलोक पालिवालबद्दल सांगितलं, पण पती जे आहे त्यांना या व्यक्तीबद्दलचं काही माहीत नव्हती किंवा ही व्यक्ती कोणी मित्रमंडळीत आहे किंवा नातेवाईकात आहे असं नाही. आणि त्यानंतर मग पोलिसांनी त्या आलोक पालिवालचे कॉल डिटेल्स बारकाईने तपासले आणि आलोकच्या एका नंबरवरून पोलीस पथकाला अजून एका व्यक्तीवरती संशय आला, कारण तो व्यक्तीसुद्धा यांच्या संपर्कात होता. आणि त्यानंतर त्या व्यक्तीचे डिटेल्स काढले, त्या व्यक्तीचं नाव होतं संजीव कुमार. त्यानंतर मग पोलीस आता संजीव कुमारच्या शोधात होते आणि त्याला मुंबईमधून ताब्यात घेतलं, त्याच्याकडे चौकशी केली, आलोक आणि अलका यांच्याबद्दल विचारण्यात आलं. आणि यावेळेस मग त्यानं म्हणजे संजीव कुमार यानं सुरुवातीला मला माहीत नाही वगैरे सांगितलं, पण नंतर पोलिसांनी जेव्हा खाक्या दाखवला त्यावेळेस अलका पुणेवार कुठे आहेत, त्यांच्यासोबत काय घडलं, त्यांची हत्या झाली की काय, अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा इथं उलगडा झालेला होता. अलका या चेन्नई इथं असल्याची माहिती मिळालेली होती. आता संजीवच्या सांगण्यावरून मग गुन्हे शाखेचे पोलीस जे आहेत ते चेन्नईला गेले, त्या ठिकाणच्या एका 5 स्टार हॉटेलमधून ताब्यात घेतलं. त्यावेळेस या महिलेच्या बरोबर ती अजून एक व्यक्ती होती, आलोक पालिवाल. आता हे प्रकरण नक्की काय होतं आणि हे अशा पद्धतीनं हे सगळं का झालं, म्हणजे त्या अपघात काय झाला होता, गायब होण्याचं कारण काय होतं वगैरे वगैरे.
तर alka punewar ह्यांचं बालपणीचं नाव आहे अलका मिश्रा. काही वर्षापूर्वी त्यांचे आजी आजोबा उपजीविकेच्या शोधामध्ये उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी आले, या ठिकाणी स्थायिक झाले. हळूहळू ते महाराष्ट्राच्या भाषेमध्ये चालीरीतीमध्ये बुडून गेले होते, म्हणजे मिसळून गेलेले होते. आता अलकानं मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेलं होतं आणि ती कुटुंबातली एकुलती एक मुलगी होती. तिला एक लहान भाऊ होता आणि चांगल्या पद्धतीनं घरची परिस्थिती होती. पण ही तरुण मुलगी जी आहे ती प्रचंड महत्त्वाकांक्षी होती. तिला लहानपणापासूनच चित्रपटाचं म्हणजे आपल्याला आपण दिसायला सुंदर आहोत आणि आपल्याला चित्रपटात काम करायचं आहे, आपल्याला ॲक्टर बनायचं वगैरे हे स्वप्न लहानपणापासून होतं. आणि घरची मंडळी जी आहे त्यांनी मुलगी वयात आल्यानंतर त्या मुलीचं लग्न लावून देण्याच्या पाठीमागं होते. आता घरच्यांनी त्या मुलीसाठी मुलगा शोधला आणि अलकाचं लग्न लावून दिलं होतं. आता तुम्हाला वाटेल की त्या पतीचं नाव संजय पुणेवार आहे, पण नाही. तर संजय पुणेवार याच्या अगोदर alka punewar हिचं अजून एक लग्न झालेलं होतं. आता पहिला पती जो आहे तो एका नामांकित कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवरती कामाला होता. लग्नानंतर अलकाला एक मुलगीसुद्धा झालेली होती. म्हणजे पहिलं लग्न जे अलकाचं झालं त्या लग्नानंतर एक मुलगी झाली. पण ही जी तरुणी आहे त्या तरुणीला लग्नाचं बंधन आवडत नव्हतं आणि तान्ह्या मुलीची पर्वा न करता तिला ॲक्टिंग करायची होती, तिला अभिनयात जायचं होतं किंवा तिला या क्षेत्रामध्ये जायचं होतं, त्यासाठी तिची धडपड होती. आणि यामुळे पती आणि पत्नी या दोघांच्यात वाद व्हायला लागला, दोघांच्यात मतभेद झाले, कुटुंबात वाद सुरू झाला आणि परिस्थिती घटस्फोटापर्यंत पोहोचली. त्या अलका यांनी पतीपासून घटस्फोट घेतला, पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतला आणि मुलगी पहिल्या पतीकडे दिली. नंतर अलका मुंबईमध्ये एका नातेवाईकांच्याकडे आल्या आणि तिथं राहायला लागल्या. त्यानंतर मग कामासाठी निर्मात्यांना भेटायला लागल्या. आता 90च्या काळामध्ये त्यांना काही मराठी चित्रपटामध्ये किंवा मालिकांमध्ये काही छोट्या छोट्या भूमिका मिळालेल्या होत्या. आता हे सगळं चालू असतानाच अलका यांची ओळख संजय पुणेवार यांच्याबरोबर झालेली होती. आता संजय जे आहेत ते ठाणे जिल्ह्यातील कोपरी या भागात राहणारे होते. आता त्यांनी मग अलका यांच्याबरोबर लग्न केलं होतं. आता हे हवाई दलामध्ये एक अधिकारी होते आणि अत्यंत चांगल्या मनाचा हा माणूस होता. त्यांना अलकाच्या पहिल्या लग्नाबद्दलची माहिती मिळाली होती, पण त्यांनी त्याबद्दल काय हरकत घेतली नाही आणि अलका यांच्या चित्रपटात काम करण्याला सुद्धा यांचा विरोध नव्हता. यामुळे यांच्या दोघांच्यामध्ये अगदी जवळीक निर्माण झाली होती आणि संजय पुणेवार यांच्या कुटुंबियांनी अलकाला स्वीकारलेलं होतं. आणि त्यानंतर चित्रपट आणि मालिकांमध्ये अलका यांचं काम सुरू होतं. वैवाहिक जीवनसुद्धा चांगल्या पद्धतीनं चाललं होतं आणि आता दुसऱ्या पतीपासून यांना 2 मुलं झालेली होती. आता एका बाजूला यांचं वैवाहिक जीवन चांगलं सुरू झालेलं आहे, दुसऱ्या बाजूला ह्या अभिनय करत होत्या आणि त्याच्यातूनही त्यांना जे पैसा आणि प्रसिद्धी पाहिजे त्या पद्धतीनं ती मिळत होती. म्हणजे सगळं काही सुरळीत सुरू होतं. साधारण 20-22 वर्षाचा संसार चालू होता. पण या काळातसुद्धा म्हणजे यांना पहिल्या पतीपासूनची एक मुलगी आहे, ती साधारण आता 24च्या आसपास, 24-25 वयाची झालेली. त्यानंतर दुसऱ्या पतीपासूनची 2 मुलं, पहिला पती दुसरा पती, एवढं सगळं असतानासुद्धा या सगळ्यांना सोडून ही जी महिला आहे ती महिला तिच्या वयापेक्षा अर्ध्या वयाच्या आणि आपल्या पहिल्या पतीच्या मुलीपेक्षाही कमी वयाचा असणारा आलोक पालिवाल या तरुणाकडे आकर्षित झालेली होती. साधारणपणे एक 6-7 महिन्यापूर्वी SBI life insurance business मीटिंगमध्ये यांची भेट झाली होती. या ठिकाणी आलोक काम करत होता. तर या कार्यक्रमामध्ये अलका पुणेवार या पाहुण्या होत्या आणि याच दरम्यान अलका यांना समजलं की आलोकचं कुटुंब जे आहे ते उत्तर प्रदेशमधलं आहे आणि ते नागपूरला राहतं आहे आणि त्यामुळे यांच्यामधले अजूनच जवळीक वाढली होती. आणि आलोक पालिवाल हा एखाद्या चित्रपटातील हिरोसारखा दिसायला देखणा होता आणि त्यामुळे मग यांच्यामध्ये अजूनच जवळीक वाढली. त्या आलोकनं इंजिनिअरिंग केल्यानंतर तो बँकॉकमधून त्यानं MBA केलेलं होतं आणि नंतर SBI life इन्शुरन्समध्ये तो एका उच्च पदावरती काम करत होता. आता आलोक पालिवाल याचे वडील रामचंद्र पालिवाल हे प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन होते आणि बँकॉकमधील रुग्णालयामध्ये ते काम करत होते. आलोक पालिवाल याला भेटल्यानंतर अलकानं बँकॉकला जाऊन त्या वडिलांकडून चेहऱ्यावरती प्लास्टिक सर्जरी करून घेण्याचा विचार केलेला होता. म्हणजे इकडं जायचं, इकडं म्हणजे अशा पद्धतीनं सगळं करायचं, म्हणजे आपण मयत झालेलो आहोत, मरण पावलेलो आहोत असं दाखवायचं, त्यानंतर बँकॉकला जायचं, चेहऱ्यावरची प्लास्टिक सर्जरी करायची, त्यामुळे आपल्याला कोणीही ओळखणार नाही, अशा पद्धतीचा हा सगळा प्लॅन होता. आता आलोक पालिवाल हा अलका यांच्यापेक्षा जवळजवळ 24-25 वर्षांनी लहान होता. तरीही दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता. अगोदरच 2 लग्न झालेली होती, 3 मोठी मुलं होती, तरीसुद्धा हा ती त्यांच्या प्रेमामध्ये वेडा झालेला होता. आणि ज्यावेळेस त्या मुलाच्या घरच्यांना ही गोष्ट समजली त्यावेळेस त्या आईवडिलांना धक्का होता, पण तरीसुद्धा आता या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि त्यासाठी मग अलका पुणेवार यांनी आलोकसोबत एकत्र राहण्यासाठी एक काय म्हणतात त्याला ते क्राईम स्क्रिप्ट तयार केली होती. तर या सगळ्या स्क्रिप्टमध्ये त्यांनी त्यांचा मित्र जो आहे संजीव कुमार यालासुद्धा बरोबर घेतलं होतं. आता संजीव कुमार आणि आलोक पालिवाल हे दोघंजण बालपणीचे मित्र होते, दोघंही शाळा कॉलेजमध्ये एकत्र शिकायचे. आता आलोकला बंगलोर या ठिकाणचं SBI life इन्शुरन्समध्ये आणि संजीव कुमारला एअरटेल कंपनीमध्ये नोकरी मिळालेली होती. आणि संजीव कुमारची पोस्टिंग आता मुंबईमध्ये होती आणि आलोक पालिवाल यांनी हा सगळा कट रचलेला होता. त्या कटामध्ये आपल्या मित्राला सामील केलेलं होतं. आणि घटनेच्या 5 दिवस अगोदर 22 डिसेंबर 2013 रोजी 28,000 रुपयांना यांनी एक जुनी कार खरेदी केली होती. आणि ठरल्याप्रमाणे 27 डिसेंबर 2013 रोजी अलकानं कुटुंबाला सांगितलं की मी शूटिंगला जाते आहे आणि त्याच्यानंतर पतीनं त्यांना ठाणे रेल्वे स्टेशनवरती सोडलं. काही वेळातच मग पती निघून गेल्यानंतर काही वेळातच त्या ठिकाणी आलोक पालिवाल आणि संजय कुमार जे आहेत, संजीव कुमार हे दोघंजण त्या ठिकाणी कारमध्ये आले आणि अलका ज्या आहेत त्या गाडीमध्ये बसल्या आणि त्यांना मग यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी सोडलं.
आणि लोकल ट्रेन पकडून मग त्या उरणला आलेल्या आहेत. म्हणजे त्यांना सांगितलं तुम्ही उरणला जा, मात्र अलका ज्या आहेत त्या ट्रेनच्या ऐवजी बसनं उरणला पोहोचलेल्या आहेत. काही वेळानं आलोक आणि संजीवसुद्धा कारनं उरणला पोहोचले. तिघंही मग एका हॉटेलमध्ये बसले आणि त्यांनी पुढचं नियोजन केलं होतं आणि अपघाताचा बनाव करायचा, मृत्यूचा बनाव करायचा असं सगळं ठरलेलं होतं. आता ठरल्याप्रमाणे अलका ज्या आहेत त्या पुण्याला निघाल्या. नंतर आलोक पालिवाल आणि संजय कुमार यांनी गाडी जी आहे ती गाडी पुणे खंडाळ्याच्या दिशेनं नेलेली आहे आणि 27 डिसेंबरच्या रात्री मध्यरात्रीच्या सुमारास ते खोपोलीला पोहोचलेले आहेत आणि तिथं 800-900 फूट खोल खड्डा होता. म्हणजे खोपोली हिल जे आहे, हिल पॉईंट जो आहे त्या ठिकाणी मग त्यांनी ती गाडी नेली आणि तिथं त्या गाडीमध्ये अलका यांचा पासपोर्टचा फोटो किंवा इतर कागदपत्र ठेवली आणि गाडीला धक्का देत ती गाडी त्या खड्ड्यामध्ये ढकलून दिलेली आहे. आता या अपघातामध्ये अलका पुणेवार यांचा मृत्यू झाला असं लोकांना वाटावं यासाठी त्यांनी पूर्ण प्लॅन केलेला होता. त्याच्यानंतर मग आता ह्या दोघांनी गाडी आतमध्ये ढकलून दिल्यानंतर मग हे दोघंजण जे आहेत त्या दोघांनी त्या ठिकाणी जाणारा एक ट्रक आहे तो ट्रक थांबवला. त्यानंतर मग त्या ट्रक चालकाला सांगितलं की इथं ती महिला पडलेली आहे वगैरे वगैरे आणि त्याच ट्रक चालकाच्या फोनच्या माध्यमातून त्यांनी पोलिसांना पण कळवलेलं होतं. काही वेळातच मग त्या ठिकाणी अनेक लोकं जमलेली होती आणि याच काळामध्ये आलोक आणि संजीव तिथून निसटले होते. आता पुण्याला जाण्यासाठी त्यांनी बस पकडली. पुण्यात आलोकला अलका भेटली आणि अलका आणि आलोक हे दोघंही बंगलोरला निघून गेले होते. नंतर ते चेन्नईला गेले होते. तर संजीव कुमार जो आहे तो मात्र मुंबईला परत आलेला होता. आता तिथून मग आलोक पालिवाल यानं संजय पुणेवार यांना एक मेसेज पाठवला होता आणि हाच SMS हा पुरावा ठरलेला होता. आता अलकाला वाटलं होतं की हे प्रकरण मिटलं आहे, तिचा मृत्यू झाला की त्याच्यानंतर मग सगळे समजतील की आता ही संपली, त्यामुळे आता आपल्याला कोणी ओळखणार नाही, नंतर प्लास्टिक सर्जरी होईल आणि आपण आलोक पालिवालबरोबर ती लग्न करू आणि सुखाने तिसरा संसार करू. प्लास्टिक सर्जरी केल्यानंतर कोणी ओळखणार नाही असं तिला वाटत होतं, पण त्यांनीच पाठवलेल्या मेसेजमुळे हा सगळा प्लॅन उधळलेला होता. आता जरी समजा हा मेसेजमुळे प्लॅन उधळलेला असला तरीसुद्धा, जरी मेसेज पाठवला नसता तरीसुद्धा कसं ना कसं तरी पोलिसांनी हे सगळं शोधून काढलंच असतं. आता चौकशीमध्ये मग अलकानं सांगितलं होतं की पती जो आहे तो पती तिला त्रास देतो आहे, मानसिक छळ करतो आहे आणि त्यामुळे तिनं हे पाऊल उचललेलं आहे आणि याच्यानंतर हे सगळं प्रकरण उघड झालेलं होतं. पण नंतर यांच्याविरुद्ध कुणीही तक्रार दिलेली नव्हती आणि त्यामुळे मग यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नव्हता आणि तिघांनाही घरी सोडण्यात आले अशी माहिती काही माध्यमातून समोर आली होती. आता पोलीस स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर अलका पुणेवार ह्या घरी गेल्या नाहीत, तर ते प्रियकर आलोक पालिवार याच्याबरोबर ती गेल्या आणि पतीकडून त्यांनी घटस्फोट घेतला होता आणि अलकांनी 2 पतींना सोडलं आणि 3 मुलं यांनाही सोडलं आणि त्यानंतर आपल्या मुलापेक्षाही कमी वयाच्या तरुणाबरोबर ते संसार सुरू केला. आता हा संसार टिकला की नाही, पुढं काय झालं या गोष्टीबद्दल जे काही माहिती उपलब्ध नाही. कदाचित तुम्हाला जर काही माहिती असेल तर ती तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.